नरेंद्र मोदींनी तिन्ही दलांना कारवाईसाठी फ्री हँड दिलेला आहे, त्यामुळे पाकिस्तानची झोप उडाली आहे. मोदींच्या या निर्णयानंतर पाकिस्तानी प्रसारण मंत्री अताउल्ला तरारनं मध्यरात्री दोन वाजता पत्रकार परिषद घेतली. यावेळी येत्या चोवीस ते छत्तीस तासात भारत मोठी कारवाई करणार असल्याची माहिती आहे, असा दावा अताउल्लानं केला. तर भारत पहलगाम हल्ल्याच्या बहाण्यानं पुढील चोवीस ते छत्तीस तासांमध्ये पाकिस्तानवर सैन्य हल्ला करू शकतो, आम्ही कुठल्याही हल्ल्याला निर्णायक प्रतिउत्तर देऊ, असं मंत्री अताउल्लानं म्हटलेलं आहे. तर पाकिस्तान स्वतः दहशतवादाचा बळी आहे, त्यामुळे हे संकट आम्हाला समजतं, आम्ही याचा कायम निषेध केलाय. पहलगाम हल्ल्याची निष्पक्ष चौकशी व्हावी यासाठी तज्ज्ञांच्या टीमद्वारे पारदर्शी चौकशी करण्यास आम्ही तयार आहोत, असं म्हणत मंत्री तरारनं जागतिक पातळीवर या स्थितीचं गांभीर्य ओळखून हस्तक्षेप करण्याची मागणीही केली आहे. मोदींच्या निर्णयानंतर पाकिस्तानला धडकी भरल्याचं पाहायला मिळत आहे. तर पाकिस्तानच्या एका मंत्र्यानं आता एक मोठा दावा केलाय. केंद्र सरकार जातनिहाय जनगणना करणार असल्याची एक मोठी अपडेट समोर येते. जातनिहाय जनगणनेची मागणी केली जात होती मागील काही दिवसांपासून. इनफॅक्ट जेव्हा लोकसभा निवडणुकीचा जो प्रचार होता त्यावेळेला विरोधी पक्षांनाही याविषयीची मागणी उचलून धरलेली होती आणि आता एक मोठा निर्णय केंद्र सरकारनं घेतल्याची माहिती आहे. केंद्र सरकारकडून जातनिहाय जनगणना केली जाणार असल्याची माहिती समोर येते. तर तेलंगणामध्ये ती जनगणना आधीच सुरू करण्यात आली आणि त्यानंतर आता संपूर्ण देशामध्ये अशी जनगणना होणार असल्याची माहिती आहे. याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास हे थेट दिल्लीमधून आपल्यासोबत जोडलेत. प्रशांत, काय सांगाल, जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेत घेण्यात आल्याचं कळत आहे, नेमकं कशा पद्धतीनं याची अंमलबजावणी केली जाऊ शकते?
महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर नुकतंच केंद्रीय मंत्रिमंडळाची पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये केंद्रीय मंत्री अश्विन वैष्णव यांनी आता घोषणा केली आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकार जे आहे ते मोदी सरकार जे आहे ते जाती जनगणना करवेल आणि जनगणनेत जातीची मोजणी देखील होईल असं त्यांनी स्पष्ट केले. त्यांनी हे सांगितलंय की मोदी सरकार आगामी सरकार जन जनगणना असेल त्यामध्ये जाती जनगणना करणार आहे आणि महत्वाचं म्हणजे काँग्रेस सरकारने जे जाती जनगणना केली आहे त्याला त्यांनी विरोध दर्शवला आहे. या एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर जाती जनगणना केली गेली नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी हे म्हटलं आहे की काँग्रेस जाती जनगणनासाठी जाती जातीचे सर्वे करून घेतलेला आहे, पण युपीए सरकारने याचा राजकीय दृष्टिकोनातून फायदा करून घेतला आहे असंही त्यांनी टीका केली आहे. पण महत्वाचं म्हणजे आता आगामी काळात जेव्हा जनगणना होईल त्या काळामध्ये या संदर्भात निर्णय घेतला जाईल असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे.
निश्चितच प्रशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. प्रकाश शेंडगे हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांचीही प्रतिक्रिया आपण घेऊयात. सर, एक मोठा निर्णय केंद्र सरकारनं घेतलेला आहे, जातनिहाय जनगणना केली जाणार आहे, तुमची काय प्रतिक्रिया?
तर सर्वप्रथम ह्या निर्णयाचं मी सर्व स्तरातून स्वागत करतो आणि केंद्र सरकार मी अभिनंदन करतो की उशिरा का होईना पण केंद्र सरकारला जाग जाग आलेली आहे आणि ही मागणी जवळपास अनेक दशकांच्या पासून ओबीसी समाज समाज पूर्ण देशभरातून करत होता, पण या कारणात ते सर्व निर्णय जे आहे ते पुढे ढकलले जात होते की या हा हा निर्णय घेतल्यानंतर जाती जातीमध्ये तणाव निर्माण होईल, भांडण निर्माण होतील, वाद निर्माण होतील, आंदोलन होतील, अशा प्रकारची कारणं देऊन हा निर्णय जो आहे तो पुढे ढकलला जात होता.
हम्म
पण आता सर्व सर्व प्रत्येक राज्याने सुद्धा अशी मानसिकता दर्शवली की जर केंद्रानं नाही केली तर आम्ही करू, अशा अनेक राज्यांनी भूमिका घेतल्यामुळं शेवटी केंद्रावरती प्रचंड दबाव निर्माण झाला आणि केंद्राला हा निर्णय घेणं भाग पडलं.
हम्म
आणि ह्या निर्णयामुळं प्रत्येक या देशामध्ये कुणाची किती भागीदारी आहे आणि जितकी जितकी साझेदारी उसकी तितकी भागीदारी ह्या तत्वानुसार प्रत्येक समाजाला त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात न्याय मिळू शकेल.
हम्म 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 निश्चितच धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.
धन्यवाद.
यानंतर काँग्रेसचे अतुल लोंढे हेही आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अतुल लोंढे सर, एक निर्णय घेतलेला आहे जातनिहाय जनगणनेचा केंद्र सरकारनं, तुमची काय प्रतिक्रिया याविषयी?
त्यामध्ये सर्वात जर कोणाला श्रेय द्यायचं असेल तर ते राहुल गांधींना दिलं पाहिजे.
हां हां
राहुल गांधींनी हा मुद्दा लावून धरला होता. त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही नाही केली तर ते आम्ही करणार.
हम्म
आणि पन्नास टक्क्याची मर्यादा काढण्याच्या संदर्भात सुद्धा स्पष्टपणे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आज देशामध्ये जी विषमता वाढलेली आहे, आर्थिक विषमता, त्याचं कारण हे आहे की मुठभर लोकांच्या हातामध्ये सगळी आर्थिक सत्ता गेलेली आहे आणि ती जर लोकांपर्यंत न्यायची असेल, बेरोजगारी कमी करायची असेल आणि खऱ्या अर्थानं लोकांना आर्थिक न्याय द्यायचा असेल तर जातनिहाय जनगणना करणं आवश्यक होतं.
हां हां हम्म हम्म
त्याचा सातत्यानं दबाव जो आहे तो काँग्रेसनी राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये निर्माण केला भाजपवर आणि आज त्यांना ही मागणी जी आहे ती मान्य करावी लागली.
हां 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 पण लोंढे सर लोंढे सर युपीए मधील काँग्रेसनं ज्या ज्या पद्धतीनं ज्या राज्यांमध्ये ही योजना राबवलेली आहे किंवा तशी जनगणना केली जाणार आहे त्यालाही विरोध केला जात असल्याची माहिती आहे.
नाही, कोणी विरोध केला त्याला? बीजेपी विरोध करते
म्हणजे भाजपकडून ते मान्य केलं जात नाहीये.
नाही, भाजपने तर विरोध केलाच आहे त्या गोष्टीला, पण आज भाजपला मानावं लागलं ना, वाकावं लागलं भाजपला.
हम्म
जनतेच्या मागणीपुढे त्यांना आज ती मागणी मान्य करावं लागली, हे महत्वाचं आहे.
जी पद्धती आहे जनगणनेची ती मान्य नाहीये असं म्हणणं आहे त्यांचं.
कोणतंही राज्य जे आहे आता ते विरोध करायचा आहे तर ते कुठल्या तरी एखाद्या कारणावरून विरोध करतील ते.
हम्म हम्म
खऱ्या अर्थानं तर जनगणना ही केंद्र सरकारनेच केली पाहिजे. हे तर फक्त socio economic status socio economic स्टेटसच मोजता येतं.
हम्म हम्म निश्चितच. हम्म हम्म
पण आज आज पूर्ण देश पाठीशी उभा आहे ना. आज महत्वाचं काय आहे तर आज मला असं वाटतं की आज आज तुम्ही जनगणना जी आम्ही दोन हजार अकरा साली केली होती त्याच्यामध्ये तुम्ही सांगत होतात की त्रुटी आहे म्हणून तुम्ही बाजूला ठेवली, प्रयत्न केला तुम्ही.
हां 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 हम्म हम्म लोंढे सर. हम्म लोंढे सर लोंढे सर तुमचा मुद्दा लक्षात आला आहे.
आता.
दरम्यान धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. यानंतर आपण जाऊयात लक्ष्मण हाके यांच्याकडे. हाकेजी, एक मोठा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे, याच्याकडे तुम्ही कसं बघता? हाके सर, आवाज येतोय माझा?
करेन. आवाज येतोय, आवाज येतोय.
हा बोला.
केंद्राच्या या निर्णयाचं मी स्वागत करेन, पण कास्ट वाईज सेन्सस कधी शक्य आहे की ज्यावेळी एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या सेन्सस ऍक्टमध्ये अमेंडमेंट करावी लागेल.
हम्म हां हां हां
जर कास्ट वाईज सेन्सस जर झाला तरच इथल्या ओबीसींना त्यांच्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये बजेटरी तरतूद करता येईल, त्यांच्यासाठी भरीव अशा योजना आणता येतील.
हां हम्म हम्म हां
आणि फक्त कास्ट वाईज सेन्सस करून चालणार नाही, तर त्याचबरोबर त्यांचा सोशो इकॉनॉमिकल स्टेटस सुद्धा आपल्याला चेक करावा लागेल.
हां, हां.
आणि कुठल्याही निकोप समाज व्यवस्थेसाठी आणि सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करायची असेल तर कास्ट वाईज
म्हणजेच हाके सर, हाके सर तुम्ही असं म्हणताय की या निर्णयाचा आता आता जी जनगणना होणार आहे त्याच्यामध्ये काहीही फरक पडणार नाही, परिणाम होणार नाही असं तुम्ही म्हणताय?
नाही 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 कास्ट वाईज सेन्सस झाला तर फायदा होईल असं मी म्हणतोय.
हां. हां.
पण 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 एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या census act caste wise census करायला अलाउ करत नाही, हे हे वास्तव आहे.
हां. हां. म्हणजे तो हटवायला पाहिजे असं तुम्ही म्हणताय?
हो, त्यामध्ये अमेंडमेंट झाली पाहिजे एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या सेन्सस ऍक्टमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याशिवाय कास्ट वाईज सेन्सस करायला अलाउ करत नाही आपलं संविधान, कारण आपल्या हा.
तुमचा मुद्दा लक्षात आलाय. हा हा हाकेजी, तुमचा मुद्दा लक्षात आला आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. त्याचबरोबर सदाभाऊ खोत हेही आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण घेऊयात. खोत सर, एक मोठा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे, मात्र एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कायद्यामध्ये जी तरतूद आहे त्यानुसार ओबीसींना फायदा होणार नाही असं हाके म्हणाले आताच.
नाही, मला वाटतं की कोण काय म्हणतं ह्याला फार महत्व देण्यासारखं आहे असं मला वाटत नाही.
हम्म.
कारण गेले अनेक वर्ष झाली अशी मागणी होती की जात नाही जनगणना झाली पाहिजे.
खोत सर, खोत सर
आणि
थोडंसं थांबा. आपल्यासोबत छगन भुजबळ सर सुद्धा जोडले गेले आहेत, त्यांच्याकडे मी जाते. भुजबळ सर, हा जो मोठा निर्णय केंद्र सरकारनं घेतला याच्यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
आम्हाला अतिशय आनंद होतो आहे की गेल्या तीस वर्ष हा प्रश्न जे आहे आम्ही सातत्यानं देशभर मांडतो.
हम्म. हां.
दिल्लीच्या रामलीला मैदान असेल किंवा पटनाचं गांधी मैदान असेल, सगळीकडे जिथे आम्ही गेलो त्या त्या ठिकाणी मांडलं. एवढेच नाही तर दोन हजार दहा मध्ये आम्ही या विषयावर सुप्रीम कोर्टात गेलो की दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये जातगणना करा, आणि मग त्यावर जे आहे सुप्रीम कोर्टाने केंद्राकडे सुद्धा बघितलं की काय तुमचं काय म्हणणं आहे.
हम्म. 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 हां. हां, हां, हां.
आणि मग त्याच वेळेला समीर भुजबळ यांनी लोकसभेमध्ये त्याबद्दल जो ठराव मांडला त्याला गोपीनाथराव मुंड्यांपासून सर्व यादव वगैरे सगळ्या मंडळीच्या वरची शंभर जवळजवळ खासदार उभे राहिले आणि काँग्रेसचे प्रणव मुखर्जी यांनी सभागृहात सांगितलं की आम्ही जात गणना करतो.
हां. हम्म, हम्म. हां. हां.
त्यामुळे आम्ही सुप्रीम कोर्टातली केस सुद्धा मागे घेतली. जात गणना सुरू झाली, परंतु ते सेन्सस कमिशनरकडून न होता ती वेगळ्या पद्धतीनं झाली, म्हणजे ग्रामविकास खातं, नगर विकास खातं शहराचं, आणि त्यामुळे जे आहे ती व्यवस्थित झाली नाही.
हम्म, हम्म. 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 हां, हां.
त्याचे काहीही निकाल जे आहेत आमच्या हातात आले नाही आणि जवळपास जवळजवळ फसवणूकच झाली.
हम्म, हम्म. हां, हां. पण भुजबळ सर, आता जो हा निर्णय घेण्यात आला आहे तो मोदी सरकारचा एक मास्टर स्ट्रोक आहे असं म्हणता येईल?
त्यानंतर आम्ही प्रत्येक ठिकाणी आता जे आहे केंद्रीय केंद्रीय मंत्रिमंडळाने हा निर्णय घेतला
हां.
त्यामुळे जे आहे सेन्सस कमिशनर कडून जे आहे आता जात गणना होईल.
हम्म.
सेन्सस कमिशन ज्यावेळेला हे काम करतं त्यावेळेला चुकीची माहिती जर कोणी जर दिली, खोटी माहिती दिली तर त्याला शिक्षा होते.
हां. हम्म.
आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आता ओबीसीला देशभरामध्ये न्याय मिळेल.
हम्म.
प्रत्येक कोर्टामध्ये सतत विचारलं जातं प्रत्येक वेळेला की तुमची संख्या किती, तुमचा डाटा काय.
हम्म. हम्म. हम्म.
वेगवेगळ्या कमिट्या झाल्या, सुमित्राताई महाजन कमिटी, मनमोहन सिंग कमिटी, आणि त्यांनी सांगितलं की ओबीसींना देशात मदत करायला पाहिजे जशी आपण दलितांना करतो, आदिवासींना करतो, पण ओबीसीचा डाटा आमच्याकडे नाही, म्हणून हा डाटा तुम्ही निर्माण करा आणि आम्हाला द्या, असं त्यांनी सेन्सस कमिशनरला सांगितलं.
हम्म. हां हां. हां हां. हम्म. हम्म.
पण काम झालं नाही.
हम्म हम्म हम्म.
आज आम्हाला आनंद वाटतो की मोदी साहेबांनी हा निर्णय घेतला आणि देशभरातल्या ओबीसींना न्याय देण्यासाठी एक पाऊल त्यांनी उचललेलं आहे.
हां. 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 याला मास्टर स्ट्रोक म्हणता येईल भुजबळ सर?
शंभर टक्के शंभर टक्के एक मास्टर स्ट्रोकच आहे.
हां. हम्म हम्म.
कारण काँग्रेसच्या वेळी आम्ही लढलो पण आमचं काही व्यवस्थित काम झालं नाही.
ओबीसींना हम्म हम्म.
त्याच्यानंतर त्या राजीव गांधी, राहुल गांधी वगैरे मागणी करतायत जात गणना करा, जात गणना करा, पण आम्ही सुद्धा जे आहे आज समता परिषद निर्माण झाल्यापासून आमचं ब्याण्णव पासून आमचं काम चाललं आहे आणि दहा दोन हजार दहाला आम्ही लोकसभेत आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा गेलो, परंतु जे आहे फसवणूक झाली असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
हम्म. हां हां. हां. हां हां हां. हम्म हम्म हम्म.
आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता जी होईल ती सेन्सस कमिशनरकडून होईल, ती योग्य प्रकारे होईल आणि न्याय मिळेल.
हम्म. हम्म. हां. ओबीसींना याचा कसा फायदा होईल सर?
ओबीसीना फायदा एक होणार आहे की कुठलीही गोष्ट असली आणि म्हणजे काही तुम्हाला ओबीसीना काही द्यायचं असले, कसलंही आरक्षण द्यायचं असेल किंवा शिक्षणामध्ये काही द्यायचं असेल, कुठे काही द्यायचं, ताबडतोब कोणीतरी कोर्टात जातो आणि मग कोर्ट आम्हाला विचारतं की तुमच्या तुमचा डाटा काय.
हां. हां. हम्म हम्म. हम्म. हां.
मागे सुद्धा आपल्याला माहिती आहे की खानविलकर साहेबांनी जे मागच्या वर्षी सुप्रीम कोर्टामध्ये आम्हाला विचारलं की तुम्ही आम्हाला एम्पिरिकल डाटा द्या, एम्पिरिकल डाटा द्या, आणि तो डाटा कोणाकडेच आमच्याकडे नव्हता, कारण जनगणना झालेली नव्हती.
हां. हम्म.
आणि त्यामुळे जे आहे या राज्यातल्या ब्याण्णव ठिकाणी ज्या निवडणुका झाल्या घाईघाईने त्याच्यामध्ये आम्हाला शून्य आरक्षण मिळालं.
हम्म हम्म. हम्म.
आता मात्र जे आहे हे जनगणना झाल्यामुळं होणार असल्यामुळे आम्हाला
हम्म.
कोर्टात, हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात सुद्धा सांगता येईल की हा ही अशी अशी जनगणना झाली, हा रिपोर्ट आहे.
हां. हं, हं, हं.
आणि त्याचप्रमाणे जे आहे आमच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा होईल राजकीय, आणि त्याचबरोबर शैक्षणिक आणि नोकऱ्यांच्या बाबतीत होईल.
हां.
पण त्याचबरोबर केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून जसं आदिवासींना वेगळा फंड मिळतो, जसा दलित वर्गांना वेगळा फंड मिळतो, त्याप्रमाणे ओबीसीला सुद्धा वेगळा फंड मिळेल, ज्यामुळे गावागावातून असलेल्या वेग आणि भटक्या जमू भटक्या विमुक्त जमिती ज्या जमाती आहेत आमच्या गरीब, त्यांच्या ज्या आहे आरोग्यासाठी, शिक्षणासाठी, घरासाठी, सगळ्या गोष्टींसाठी वेगळा पैसा भारत सरकारपासून तर राज्य सरकारपर्यंत मिळेल.
हां, हां. हां. हं. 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 हां, हां. हां, हां. पण भुजबळ सर हं, हं. पण भुजबळ सर, आता बिहारचे इलेक्शन सुद्धा आहेत, अशामध्ये हे इलेक्शन डोळ्यासमोर ठेवूनच निर्णय घेतल्याचा आरोप विरोधक करतायत.
तुम्ही आरक्षण काही डोळ्यासमोर ठेवा ना तर नका ठेवू, पण आज आम्ही आज तीस वर्ष लढतो त्याच्यासाठी, आणि जे विरोध करतात त्यांना सांगा, और राहुल गांधी सुद्धा म्हणत होते ना, म्हणजे काँग्रेस असताना काँग्रेसने नाही काम केलं, आणि आता राहुल गांधी जे सांगतात की जातगणना करा, जातगणना करा, आता जातगणना करतायत, तर मग आता त्याचं स्वागत करा.
हं. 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 हां. हं. हां. हं. पण सर, त्याच्यामध्ये आणखी एक स्वागत तर ते करतायतच, पण क्रेडिट सुद्धा घेण्याचा प्रयत्न करतायत, श्रेय घेण्याचा प्रयत्न सुद्धा केला जातो विरोधकांकडून.
ही लढाई जी आहे, मग त्यांना माझं असं उत्तर राहील की पण दोन हजार दहाला जेव्हा आम्ही मागणी केली आणि लोकसभेमध्ये हा विषय आला, पवार साहेबांना सुद्धा कल्पना आहे, त्यावेळेला प्रणब मुखर्जींनी सांगितलं आम्ही करतो म्हणून, मग सेन्सस कमिशनर कडून का नाही केलं त्यावेळेला?
हां. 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 हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यावेळेला ग्रामीण भागातलं काम दिलं ग्रामविकासला, आणि शहरातील ज्या जन जातगणना दिली या नगर विकास खात्याला, आणि त्यामुळे योग्य असा डाटा जमा झाला नाही आणि तो आलाच नाही आमच्याकडे, बरोबर आतापर्यंत आलेला नाही, तो जाहीर झालेला नाही, आणि त्याला किती किंमत द्यायची की जो
हं. हां. हां. हं, हं, हं. हं, हं. हां, हां. हं. भुजबळ सर, हां, तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे.
जो डाटा कायद्याच्या अन्वये करायचा, कायद्यात बसून ते सेन्सस कमिशनर तो डाटा करतात कायद्यात बसून, कायदा आहे त्याला.
हां, हां. हं, हं, हं. निश्चितच भुजबळ सर, तुमचा मुद्दा लक्षात आलाय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर छगन भुजबळ यांनी स्वागत केलेलं आहे आणि हा एक मास्टर स्ट्रोक असल्याचं म्हटलेलं आहे.